सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील रेल्वे सुरक्षा बल पथकाच्या वतीने रेल्वे सिग्नल प्रणालीमध्ये वापरण्यात येणाऱ्या तांब्यांच्या तारांची चोरी करणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करून रेल्वे अधिनियमाप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मूर्तिजापूर ते माना रेल्वे स्थानक दरम्यान असलेल्या I B S signal प्रणाली रूममधील काही दिवसापूर्वी सिग्नल प्रणालीमध्ये वापरण्यात येत असलेल्या तांब्याच्या तारांची वायरची मोठ्या प्रमाणात चोरी झाल्याची घटना घडली. यावरून रेल्वे सुरक्षा बल आर पी एफ ठाणे मूर्तिजापूर येथे रेल्वे मालमत्ता चोरी केल्याचा गुन्हा नोंदवण्यात सुद्धा आला व चोरांचा तपास रेल्वे सुरक्षा बलचे निरीक्षक सुनील कुमार सिंह यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक सुनील डोंगरे, सह उपनिरीक्षक एस एन रॉय करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चोरट्यांनी एका ठिकाणी रेल्वे सिग्नलमध्ये वापरण्यात येणाऱ्या तांब्याच्या वायरची एका व्यावसायिकाने खरेदी केल्याचे समजतात. तेथे जाऊन शहानिशा करून सदर खरेदी केलेले सहा हजार पाचशे रुपयाच्या तांब्याच्या वायरचे हे रेल्वेचे चेंज असल्याचे आढळून आले. यावरून आरोपी विजय मधुकर शेंडे वय तेवीस राहणार धोत्रा शिंदे, रोहित नाना बोबडे वय वर्ष सतरा राहणार सिद्धार्थनगर स्टेशन विभाग मूर्तिजापूर, मुद्देमाल विकत घेणारा व्यावसायिक मोसीम खान वय वर्ष त्रेचाळीस राहणार जुनी वस्ती मूर्तिजापूर यांच्या विरुद्ध R P U P I act railway अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवून आरोपीस अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास रेल्वे सुरक्षा बल आर पी एफ मूर्तिजापूरचे निरीक्षक सुनील कुमार सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुनील डोंगरे, सह उपनिरीक्षक एस एन रॉय, आरक्षक प्रमोद ढोले, भगवान साबळे, प्रसंदीप तायडे, मुकुंद खवले, सुमित क्रिपराल, अविनाश मंडावी, शैलेश वरघट, अजय राणे, अमित बारापत्रे, योगेश ठाकरे, वाहिद खान, जे पी माने करीत आहे. Jagar Jansthan करता कॅमेरामॅन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.